ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार. आता आज आपण आमच्या बागेतला छाटणीनंतरचा 60वा दिवस बघताय. गोल्डन सीताफळाच्या आमच्या बागेमध्ये 60व्या दिवशी फळांची अवस्था अशी आहे. काही ठिकाणी सुपारीच्या आकाराची फळं आहेत, काही ठिकाणी गोटीच्या आकाराची फळं आहेत, तर काही ठिकाणी अगदी छोट्या लिंबूच्या आकाराची सुद्धा फळं आता झालेली आहेत. 60वा दिवस आहे. सेटिंगची परिस्थिती म्हणाल तर फार सुंदर आहे आणि अजून कळ्या पण आहेत छोटे छोटे अजून. हे बघा किती सुंदर दिसत आहेत फळं. चांगली आहे सेटिंग, म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी सीताफळासाठी अनुकूल वातावरण आहे. म्हणजे हवेतलं मॉइश्चर वगैरे सेटिंगसाठीची जास्त, आणि त्या मानानं तुम्ही बघताय तसं फांद्या काय तेवढ्या प्रमाणामध्ये जास्त वाढलेल्या नाहीत. म्हणजे सेटिंगच्या गेल्या वर्षी सेटिंग अशी शोधावी लागायची, आता तेवढं काय गरज लागणार नाही. स्पष्ट छान सुंदर फळं जी आहेत ते आपल्याला यावर्षी बघायला मिळतात. ते बघा किती सुंदर देखणं फळ आहे, अगदी लिंबाच्या आकाराचं आणि खूप सुंदर दिसतं आहे. अशी अशी बरीच फळं आहेत. 4 वर्ष पूर्ण बाग आहे आमची यावर्षी. आणि बघा हे बघा, 1 2 3 4 5, एक एक फांदीला अशी फळांची संख्या सुंदर आहे. त्यामुळं 60 70 50 60 70 80, काही झाडांना त्यापेक्षाही जास्त पण कळ्या आहेत. सेटिंग सुरू आहे. काही ठिकाणी अजून तुर्तास फळं तयार झाली, तर काही ठिकाणी आकार पण मोठा झाला. दुसरी फवारणी घेतली आहे आता. ही आता काही जणांची व्हिडिओ बघितले होते की फळगळ होते वगैरे, त्यासाठी सेटवेलचा स्प्रे घेतला आहे, वेलसेटचा, सॉरी वेलसेटचा स्प्रे घेतला आहे, त्याच्याबरोबर झिंक दोन्ही वापरलं आहे. तुमच्याकडे कसं आहे नियोजन, सेटिंग कशी आहे, यावर्षी काय परिस्थिती असेल सीताफळाची, आता काय करायला पाहिजे या अवस्थेत फळं असतील तर? यावर्षी मला वाटत नाही शेंडा खोडावा लागेल वगैरे, कारण इथून पुढे शेंडा खोडून कधी कळी येणार आणि काय त्याची गरज पण नाही. यावर्षी आवश्यक झाडाच्या आपल्या गरजेनुसार जेवढी गरजेची आहे तेवढी फळं झाडावरती दिसायला लागलेली आहेत. त्यामुळं शेंडा खुडणे यावर्षी आपली टळणार आहे.
बाकी रोगराई नाही कुठली, थ्रिप्स वगैरे लागू नये म्हणून अजून एखादी दुसरी फवारणी या 2 दिवसात घ्यायचं नियोजन आहे. कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक, याच्यापेक्षा जास्त काही नाही आहे. बघताय फळं किती देखणी आहेत, जोडी जोडी मस्त एकदम. बघा बघा, तुमच्याकडचं पण काय वेगळं नियोजन असेल. यावर्षी तुम्ही काय करणार आहे फळमाशीच्या नियंत्रणासाठी आणि फळाची साईज वाढण्यासाठी म्हणा, तुमचं काय नियोजन वेगळं असेल तर नक्की कळवा. थांबूया, पुन्हा भेटू. छान.